तर आज एक खास गोष्ट घडली आहे, तर ती म्हणजे आज आमच्या गॅलरीमध्ये ना छोट्या छोट्या पक्ष्यांनी घरटं बांधलं आहे. एकदम सुंदर, म्हणजे घरटं बांधायला सुरुवात केली. आता तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता, एका एका काडीने, छोट्या छोट्या गवताच्या पानांनी आपलं छोटंसं असं विश्व तयार करत आहे. एकदम भारी. खरं सांगू तर ही माझ्या मम्मीची आयडिया. तेव्हा तिने ते घरटं तसं बांधून ठेवलेलं प्लॅस्टिकचं. तर आणि तिथं बुलबुलसारखे पक्षी वगैरे पण राहतात. तुम्हाला मी फोटो वगैरे दाखवेन त्याचे, आहेत आमच्याकडे. हे बघून एक गोष्ट जाणवली की घर मोठं असो किंवा छोटं, घरात आपुलकी, सुरक्षा आणि आनंदमय घर असेल ना, तरच त्याला घर म्हणतात. खरं सांगतो मित्रांनो, या पक्ष्यांनी गॅलरीला घर पण नाही तर माझ्या घराला पण घर पण दिल्यासारखं वाटतंय. इतकं भारी वाटतंय आज ते.